Good morning. मनूने बघा Leo साठी काय बनवलंय. काय बनवलं मनू?
चपात्या.
चपाती दाखव, हात काढ. मनू की रोटी गोल गोल. मनूने बघा Leo साठी स्पेशल बनवली. आहा आहा, घेतली त्याने, खाल्ली. छान बनवली ना, गोल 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 गोल. खातोय चिवडे तो. अजून आहे, अजून अजून तुकडे करून दे त्याचे. ती मोठी ना, बघतोय ना, देती देती. अगं माझी राणी, माझी राणीने चपाती बनवली. धर गेली हो.
घे.
घाबरते ती, बाहेर ये ना जेवढे खेळायला त्यासोबत. Leo उड्या मारतो ना अंगावर. मनू की रोटी गोल गोल. हा खाल्ली ती. अरे वा, thank you, good girl.
Welcome.
अगं माझी राणी. राखी कधी बांधशील Leo ला? Leo रक्षाबंधन आहे आज, म्हणून राखी बांधणार आहे. काय गिफ्ट देशील अरे पोरा? <laughs>
छान चपाती झाली.
लई छान झाली, त्यांनी खाल्ली ना. हो हो हो, अजून मागवतोय बघ. तेवढेच केलं ते तिने दोन. संध्याकाळी बनवीन आता ती. आजच्या दिवस आहे ती हो, उद्या जायचंय तिला. Leo रक्षाबंधन आहे आज, काय गिफ्ट देशील? मी तुझ्यासाठी सरप्राईज घेतले, सरप्राईज गिफ्ट. Leo ला आता बांधायची राखी. हे बघा Leo साठी कशा राख्या घेतल्यात, दोन दोन. ही एक व्हाईट व्हाईट आणि ही एक. छान आहेत ना? आणि हे Leo साठी घेतले दोन गिफ्ट, त्याची अनबॉक्सिंग आपण नंतर करू. Leo ची स्टिक, बिस्किट. Leo ला आगावे शांत नाही बसायचा. हे बघा त्याचे गिफ्ट. बघ त्याला का
घ्या कोण.
टिक्का तरी लागतंय का?
थांबा, खायचं हळद खायची.
चडीवाला साखर खायची.
<laughs> जर बिस्किट, जर बिस्किट. <laughs> सगळं खायचं तुला. अगं माझ्या बाळाला इकडं बघ. धर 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 बिस्किट.
खाली बस.
खाली बस, चल. बस खाली.
बस आता राखी बांधायची.
चल चल इकडे बस खाली, बस खाली.
ही बघा Leoची राखी. Leo बांधूच देत नव्हता आणि मांडीहून तर काही उठा नाहीच माझ्या. ही Leoची दुसरी राखी. Leoला वाटते काय बांधतेत काही नो माझ्या हातात, बांधूच द्याय नाही. <laughs> बळजबरीने रक्षाबंधन चाललंय Leoचं. हे बघा किती छान आहे ना. झाल्या राख्या बांधून Leoच्या दोन्ही. राखी राखी दाखव. तग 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 तग. Leoची राखी. बस खाली, खाली बस. पळतोय. काय बांधलंय म्हणशील माझ्या पायात, हातात. बस चल. स्टिक खातोस. दाखव ना तुझी राखी खाली गेली. वाव, माझी Leoची राखी. Leoने बघा राखीचं काय केलंय, वरचं सगळं तोडून काढलंय, फक्त दोरा राहिलाय. का रे, थोडा वेळ नाही ठेवता आली तुला? बिस्किट पाहिजे शहाण्या. राखी बांधू देत नाही. आणि भाऊ येस ना तू, Leo भाऊ येस ना. कशी केली बघ राखी. हे बघा Leoचे दोन गिफ्ट रक्षाबंधन. तर Leo आता करणार आहे अनबॉक्सिंग. पहिल्यांदा आपण ग्रीन बॉक्सचं करू. सुपर टेल्स ॲपवरून ऑर्डर केलं होतं आणि आता Leo करणार आहे त्याची अनबॉक्सिंग. खोल खोल खोल. तर Leo करतोय त्याच्या गिफ्टची अनबॉक्सिंग. काढ काढ काढ, काय आहे, काय आहे? दाखव दाखव दाखव. खूप छान पॅकिंग करते ते. खाऊ नका, खाऊ नका. <laughs> खाऊ नको. खोल खोल खोल. काय Leo त्याच्यात? हो, काय घेतलंय Leoसाठी? Leoसाठी काय घेतलंय? आतलं पॅकेट नको पाडू.
थांब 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 थांब. Leo साठी घेतली चिकन ग्रेव्ही ड्रोल्सची 1 पॅकेट. दुसरं काढ, काढ अजून. ते पॅकेट फार फोडलं यांनी. थांब थांब थांब. हो झालं. कशी केली अनबॉक्सिंग? 12-12 पॅकेट आहेत एका पुड्यात. ड्रोल्सची चिकन ग्रेव्ही. हे बघा, असं पॅकेट असतं ते ड्रोल्सची ग्रेव्ही. या पॅकेटमध्ये 10 भेटतेत, पण 10 घेतल्यानंतर त्यावरती 2 फ्री भेटतेत. असे पॅकेट असतात आतमध्ये. असे 3 पॅकेट घेतलेत Leo साठी, 3 बॉक्स. 60 ग्रॅम एक पॅकेट, 60 ग्रॅम. 12. हे आहे Leo चं दुसरं गिफ्ट. त्यात काय आहे बघू. Leo साठी घेतली ही खेळणी. आता Leo कसा त्यावर रिॲक्ट होतोय, कसा खेळतोय बघू आपण. Leo कडे बघा. काय Leo, मला दे, चल दाखव दाखव, दे मला, दे मला, मला दे, मला दे, मला दे. लोटू लोटू लोटू. अजून वाजवली नाही Leo नी, दाबली नाही. <laughs> वाजती ना, वाजती ना. पळतोय लोट्या. धरला धरला. आहा आहा आहा. मला दे Leo, मला दे. पाऊस येतोय थोडा थोडा. Leo ला 2-2 गिफ्ट भेटले. तू काय दिलं मला? इकडे इकडे इकडे. तुम्हाला काहीच नाही दिलं ना रक्षाबंधनला गिफ्ट? मी तुला 2-2 दिले. इकडे चल. मला काहीच नाही गिफ्ट दिलं ना. तो ती कोण आलं बघ, ती दिव्या दिदी आली. Leo मोकळा आहे ग. हा?
मोबाईल ना हा लावते ना. त्याला खेळणी दिली नवीन, ते खेळतोय. Leo तुझी खेळणी वाजून दाखव तिला कशी वाजती. Leo मी वहिनी तिच्या गावाला ढल ढल ढल. आवडली Leo तुला खेळणी, म्हणून ते शॉपिंगला गेलेत सगळे. ढला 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 लोटू मला दे चल. एका पोराची मज्जा झाली व, दोन दोन गिफ्ट, दोन दोन गिफ्ट. <laughs> आता ग्रेव्ही भरपूर झाली. <laughs> असा खेळतोय Leo. चला तर मग अशा तऱ्हेने झालं एकंदरीत रक्षाबंधन, Leoचे गिफ्ट्स वगैरे सगळं. चला तर मग बाय, गुड नाईट.